ladki bahin yojana अर्थमंत्र्यांची नवीन घोषणा. फेब्रुवारीचा हप्ता पुढे ढकलण्यात आला. ज्या महिलांना पैसे आत्तापर्यंत मिळाले नाहीत त्या महिलांना आता पुढच्या महिन्यात या तारखेला पैसे मिळणार आहेत. अर्थमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेतला मोठा निर्णय. सविस्तर माहिती पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसह सरकारी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया आजची महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय, अर्थमंत्र्यांची घोषणा. पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप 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 महत्त्वाची माहिती आहे. ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होता ती गोष्टही तुम्हाला मिळणार आहे आणि यामध्ये लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. व्हिडिओमध्ये अर्थमंत्र्यांनीच ही खुशखबर दिलेली आहे. महिलांना आता गिफ्टही मिळणार आहे, सोबतच पैसेही मिळणार आहेत, हप्ताही मिळणार आहे. पण फेब्रुवारीचा हप्ता आत्तापर्यंत कुणाकुणाला आलेला आहे कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. फेब्रुवारीच्या हप्ता वितरणाला तीन दिवसापासून सुरुवात करण्यात आलेली आहे अशी माहिती मिळालेली आहे. तुम्ही पाहत असाल न्यूज चॅनलवर सांगण्यात आलेलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो बावीस फेब्रुवारीपासून महिलांच्या अकाउंटला जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. रोज तुम्ही पाहत असाल बातम्या की आजपासून हप्ता वाटप, आजपासून हप्ता वाटप, परंतु प्रत्यक्षात किती महिलांना पैसे आलेले आहेत हे महिलांनी कमेंटमध्ये कमेंट केल्याच्या नंतरच समजणार आहे. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला आहे की नाही हे पटापट सांगा आणि ज्यांना हप्ता आला आहे त्यांच्यासाठी चांगलीच बातमी, परंतु ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती. फेब्रुवारीचा हप्ता आता कधी मिळणार? फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता महिलांच्या अकाउंटमध्ये कोणत्या तारखेला जमा होणार? हप्ता पुढे ढकलण्यात आला म्हणजे कधी हप्ता मिळणार पाहू माहिती. त्याबरोबरच पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र महिलांची संख्या वाढतच आहे. जानेवारीमध्ये पाच लाख, फेब्रुवारीमध्ये चार साडेचार लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. तुम्हाला मी पुराव्यासहित माहिती दाखवते पहा. तर माहिती पाहू शकता, जानेवारी महिन्यामध्ये पाच लाख तर फेब्रुवारीमध्ये चार लाखापेक्षा जास्त महिला म्हणजे जवळपास साडेचार लाख महिला अपात्र ठरत आहेत. इथं तुम्हाला चार लाख महिला माहिती मिळालेली आहे, परंतु चार लाखापेक्षा जास्त महिला आहे, साडेचार लाखापर्यंत महिला फेब्रुवारी महिन्यामध्ये अपात्र करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला नाही तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा वाजणार आहे. तुमचे पैसे कायमचे बंद होणार आहेत. दीड हजार रुपयाचं तुमचं स्वप्न भंग होणार आहे. एकवीसशे रुपये तर विसराच, एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, दीड हजारसुद्धा मिळणार नाहीत आणि एकवीसशे रुपयेसुद्धा मिळणार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे पहा पुढ पुढे अर्थमंत्र्यांनी देखील महत्त्वाची माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ब्रेकिंग न्यूज आहे.
आता दोन नंबरची महत्त्वाची माहिती या ठिकाणी पहा. पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत फेब्रुवारी, त्याचबरोबर जानेवारी आणि पुढे होणाऱ्या तपासणीमध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना अपात्र होण्याची भीती निर्माण झालेली आहे. पन्नास लाख बहिणी अपात्र करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. या ठिकाणी पहा, इथं स्पष्ट पाहू शकता तुम्ही, पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र करणार असल्याची माहिती मिळालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी एक्केचाळीस लाख ज्या महिला लाभार्थी आहेत फेब्रुवारी हप्त्यासाठी, त्यापैकी पन्नास लाख महिला पुन्हा अपात्र होताना या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच दोन कोटीच्याच आतमध्ये हा आकडा असणार आहे लाभार्थी महिलांचा. सरकार सत्तेवर येताच सरकारने नऊ लाख लाडक्या बहिणींचे पैसे बंद केले होते. त्यानंतर ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर दर महिन्याला तीनशे सॉरी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा भार पडत आहे आणि हा अतिरिक्त भार कमी करण्यासाठी सरकारने निर्णय घेतला आहे, तो म्हणजे पन्नास लाख लाडक्या बहिणींची योजनेतून हकालपट्टी काढण्या करण्याचा पन्नास लाख लाभार्थी कपातीचा सरकारचं उद्दिष्ट आहे. आणि यामुळे या उद्दिष्टामुळे काय साध्य होणार आहे, तर दर महिन्याला सरकारचे तीनशे प सॉरी दर महिन्याला एकशे पस्तीस कोटी तर वर्षाला एक हजार सहाशे वीस कोटी एवढे रुपये सरकारचे वाचणार आहेत. त्याचमुळे लाडकी बहीण योजनेच्या अपात्र महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आता ही अपात्र महिलांसंदर्भातली माहिती आहे. पुढे आपण फेब्रुवारीचा हप्ता आणि दहा मार्च लाडक्या बहिणींसाठी दहा मार्च खूप महत्त्वाची तारीख आहे. दहा मार्चला महिलांसाठी खुशखबर आहे. दहा मार्चला काय आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे तुम्हाला सर्व माहिती कळून जाईल. दहा मार्च तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि ज्या ज्या महिला व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची तारीख आहे. तर दहा मार्चला नेमकं काय होणार आहे पाहूया. त्या अगोदर तुम्ही कमेंट आत्तापर्यंत केली आहे की नाही सांगा. तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला आहे का? फेब्रुवारीचा हप्ता खरंच जमा व्हायला सुरुवात झाली आहे का? चार दिवसापासून आपण बातम्या ऐकत आहोत की आजपासून हप्ता येणार, आजपासून हप्ता येणार, पण मला तर हा हप्ता आणखीन आला नाही. तुमच्यापैकी किती जणींना हा हप्ता आला आहे कमेंट करून सांगा. खरंच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे का हेही सर्व महिलांना कळेल. दहा मार्चचं काय आहे, दहा मार्च कोणती तारीख आहे, दहा मार्चला काय विशेष होणार आहे पाहूया आपण ही माहिती. परंतु फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात अगोदर माहिती. फेब्रुवारीचा हप्ता दीड हजार मिळणार हे तर फिक्स आहे. मार्च महिन्यामध्ये किती रुपये मिळणार, मार्च महिन्यामध्ये महिलांना मिळणार किती रुपये हा महत्त्वाचा प्रश्न. आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणजे लाडक्या बहिणींसाठी मार्च महिना असणार महत्त्वाचा.
महत्त्वाचा, कारण लाडक्या बहिणींना मिळणार आहे एकवीसशे रुपयाचं गिफ्ट. लाडक्या बहिणींना मार्चमध्ये मिळू शकतात एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये मार्चमध्ये मिळण्याचं कारण काय, तर पहा, राज्याच्या अर्थमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. अर्थमंत्र्यांनी स्वतः ही माहिती जाहीर केलेली आहे. काय आहे माहिती, तर पहा, दहा मार्चला राज्याचा नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. स्वतः भाषणादरम्यान लाडके उपमुख्यमंत्री तथा अजित प-, लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे, जाहीर माहिती स्पष्ट केलेली आहे. दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर करावायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता त्यांचं वक्तव्य काय आहे, तर सभेदरम्यान त्यांनी भाषण केलेलं आहे, भाषणादरम्यान त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामध्ये दहा तारखेला मला अर्थसंकल्प सादर करावयाचा आहे हे त्यांचे वक्तव्य आहे, हे त्यांचे शब्द आहेत. आणि दहा तारखेला जर राज्यामध्ये मार्च महिन्याच्या दहा तारखेला राज्यामध्ये अर्थसंकल्प सादर झाला तर मार्चच्या आठवड्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नक्कीच मिळतील. अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर एकवीसशे रुपये मिळणार अशी माहिती होती, सरकारकडून देखील ही माहिती देण्यात आलेली होती. आणि याच माहितीनुसार लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे मार्चमध्ये फायनली एकवीसशे रुपये महिलांना मिळणार, एकवीसशे रुपये मिळणार, एकवीसशे रुपये अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतरच मिळणार होते. आणि फायनली आता अर्थसंकल्प सादर करण्यासंदर्भात सूचना अर्थमंत्र्यांनी दिलेल्या आहे. दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होत आहे आणि दहा तारखेनंतर अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर आर्थिक तरतूद एकवीसशे रुपयाची झाल्याच्या नंतर बहिणींच्या खात्याला फाईन खात्यामध्ये एकवीसशे रुपये येतील शंभर टक्के. पहा, कारण सरकारने वचनच दिलेलं आहे बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं. आता पाहू हे कुठपर्यंत वचन पाळलं जातं. फेब्रुवारीचा हप्ता आणखीन आलेला नाही, त्या महिलांसाठी महत्त्वाची सूचना. पहा, फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी फक्त दोन दिवस बाकी आहेत. आज सव्वीस तारीख आहे. उद्या आणि परवा हा हप्ता वितरित झाला नाही तर मात्र हा हप्ता पुढच्या महिन्यात मिळेल की काय, अशी आता असा जो शंक अशी शंका किंवा असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. पैसे आणखीन तरी ऑफिशियल कुणाच्याच खात्याला आलेले नाहीत. जरी माहिती मिळत असेल की आजपासून सुरू आजपासून सुरू. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की तीन दिवसापासून प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु पैसे आणखीन आलेले नाहीत. म्हणूनच माझी कृपया माझ्या माता भगिनींना, व्हिडिओ पाहणाऱ्यांना सूचना आहे, जर तुम्हाला पैसे आले असतील तर नक्की कमेंट करा, मला पैसे आले आहेत म्हणून बाकीच्या महिलांना देखील कळेल की खरंच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. अर्थसंकल्पासंदर्भातला आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेतला. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.